एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणी, मकर संक्रांतीनिमित्त तुम्ही माझे मकर संक्रांतीला दोन हजार पंचवीस मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी परिधान करू नये व कोणत्या रंगाच्या साड्या घालाव्यात दोन हजार पंचवीस या वेळेतच स्त्रियांनी वौसाला जावे, जाणून घेऊया शुभमुहूर्त. मकर संक्रांतीला कोणत्या सहा वस्तूचे दान करावेत हे व्हिडिओ तुम्ही म्हणजे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार पंचवीस ओवसायला जाताना स्त्रियांनी कोणकोणत्या गोष्टी परिधान करू नये जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> इंग्रजी नवीन वर्षात पहिला येणारा सण म्हणजेच मकर संक्रांत होय आणि हिंदू पंचांगानुसार हा सण पौष महिन्यात साजरा केला जातो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्या सणाला आपण मकर संक्रांतीचा सण असे म्हणतो. तर असं या दिवशी आपण देवी संक्रांतीला अतिशय महत्त्व आहे. देवी संक्रांती ही आई जगदंबेचे दुसरे रूप आहे. देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संकावर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती देवी असेही म्हटले जाते. ही संक्रांत देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनांपासून आपल्याकडे येत असते. तसेच या देवीच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात, त्याचप्रमाणे ती वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करत असते. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांत देवीच्या पहरावर <clears throat> आणि शस्त्रात आणि वाहनात दरवेळेस बदल होत असतो. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करते आणि कुठल्या वाहनावर येते याला खूप अतिशय महत्त्व आहे. हिंदू धर्मानुसार संक्रांती देवी ज्या ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते ती तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. म्हणजे त्या रंगाची साडी कोणत्याही विवाहित स्त्रियांनी तर व्यवसायाला जाताना ह्या साड्या आपण परिधान करायच्या नाहीत. तसेच सणासुदीला घातले जात जाणारे दागिने देखील पिवळ्या रंगाचे. ते आपण व्यवसायाला जाताना पिवळ्या रंगाची साडी मुळीच व्यवसाय व्यवसायाला जाताना आपण पिवळ्या रंगाचे मुळीच वस्त्र परिधान करायचे नाहीत. तरी अशा काही गोष्टी आहेत की त्या आपण संक्रांतीला व्यवसायाला जाताना त्या स्त्रियांनी मुळीच <clears throat> वापरायच्या नाहीत. मग त्या अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्या आपण संक्रांतीत जाताना आपण त्या वापरायच्या नाहीत, जाणून घेऊया त्या गोष्टींची माहिती. देवीने वस्त्र पिवळे परिधान केलेले आहे, त्यामुळे स्त्रियांनी पिवळे वस्त्र परिधान करायचे नाही. तसेच संक्रांत देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे आपण पूजा करताना आपण केशराचा टिळा विवाहित स्त्रियांनी त्यावेळेस मुळीच लावायचा नाही. आपण व्यवसायाला जातानाही केशराचा टिळा मुळीच आपल्या कपाळाला आपण लावायचा नाही. तसेच संक्रांत देवीने जाईचे फूल डोक्यात घातलेले आहे, त्यामुळे विवाहित स्त्रीने ओवसायला जाताना जाईचे फूल किंवा जाईची वेणी, जाईचा गजरा मुळीच आपण त्यावेळेस वापरायचा नाही. जाईचे फूल किंवा वेणी सोडून आपण कुठलेही गजरे आपण त्यावेळेस वापरले तरी चालतील. तसेच देवीने भूषणार्थ म्हणून मोती धारण केलेला आहे, त्यामुळे विवाहित स्त्रियांनी मोत्याच्या बांगड्या किंवा मोत्याचे दागिने मुळीच वापरायचे नाहीत. तर मोत्याच्या बांगड्याशिवाय आपण त्या दिवशी हिरव्या बांगड्या आपण विवाहित स्त्रियांनी अवश्य भरायच्या आहेत. तर आपण हिर हिरव्या बांगड्या भरताना आपण उजव्या हातात एक वाढीव बांगडी भरायची आहे, कारण वाढीव बांगड्या भरलेल्या हे अतिशय शुभ मानलेले असते. तसेच स्त्रिया ह्या विव ववसायला जाताना लाखेची बांगडी या मकर संक्रांतीला लाखेची बांगडी भरणे अतिशय शुभ मानलेले आहे, त्यामुळे विवाहित स्त्रियांनी लाखेची बांगडी ही अवश्य भरायची आहे. तसेच ओवसायला जाताना स्त्रियांनी मेटलच्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या मुळीच भरायच्या नाहीत. तसेच आपण हिरव्या बांगड्या भरताना आपल्या हातात पिचकी बांगडी आहे का, ते जर असेल तर ती बांगड्या आपण हातात मुळीच ठेवायची नाहीत. असे हे हिरव्या बांगड्यांचे महत्त्व आहे. ते संक्रांत देवीने पायस भक्षण करीत आहे. पायस म्हणजे खीर, तर संक्रांत देवी खीर खात आहे, त्यामुळे आपण वि विवाहित स्त्रियांनी संक्रांतीच्या दिवशी खीर ही मुळीच घरात करायची नाही. जे संक्रांत देवी परिधान करत आहे, काय खात आहे, काही भूषणार्थ ल ल घे घेत आहे म्हणजे परिधान करत आहे, त्या गोष्टी आपण मुळीच वापरायच्या नाहीत. तर अशा ह्या चार पाच गोष्टी आहेत की मोत्यांचे दागिने, ज जाईचा गजरा, हे <clears throat> तसेच पायस, खीर ह्या आपण मुळीच खायच्या नाहीत आणि परिधानही करायच्या नाहीत. तर अशा ह्या गोष्टी आहेत की आपण विवाहित स्त्रियांनी मकर संक्रांतीच्या दिवशी आपण मुळीच वापरायच्या नाहीत. संक्रांत देवीने पिवळे वस्त्र धारण केल्यामुळे आपण पिवळे स साडी किंवा आपण साडी आपण परिधान करणार नाही. तर असे काही प्रश्न आहेत की ते आपल्या मनाला आपल्या सतावत आहे, ते म्हणजे पिवळा रंग. तर आपण स पिवळ्या रंगाची हळद असते, तर आपण त्या त्यासाठी लागणारी हळद ही सुद्धा पिवळ्या रंगाची आहे, ती वापरायची की नाही. तसेच आपल्या सणासुदीला लागणारे दागिने हे सुद्धा पिवळ्या रंगाचे आहेत, हे सुद्धा वापरायचे की नाही, असे अनेक प्रश्न आपल्याला निर्माण होत असतील. तर आपण आता हे पाहूया की पिवळ्या रंगाचे आपण हळद किंवा पिवळ्या रंगाचे दागिने आपण वापरायचे की नाही. तर यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र आपण वापरत तर नाहीत. तसेच सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून आपण कुंकवानंतर हळदही आपण वापरतच असतो. जेवढे कुंकवाला महत्त्व आहे तेवढेच हळदीलाही महत्त्व असते, हिंदू धर्मात असते तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला सुद्धा आहे. परंतु यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आल्यामुळे आपण संक्रांतीचा हा सण मुळातच हळदी कुंकू आपण लावूनच आपण हा सण साजरा करत असतो. त्यामुळे संक्रांतीला आपण हळद ही आपण अवश्य वापरायची आहे आणि अनेक स्त्रियांना हळदी कुंकू म्हणून आपण हळदसुद्धा लावायची आहे. तसेच <clears throat> पिवळ्या रंगाचे वस्तूमध्ये आपण दागिनेसुद्धा पिवळ्या रंगाचे येतात. तर सोन्याचे दागिने हे जरी वस्त्र नाही तरी तो एक शृंगार आहे आणि तो स्त्रियांना शृंगार करणे हे अतिशय महत्त्वाचे वाटते. त्यामुळे मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्री हे सोन्याचे दागिने अवश्य घालू शकते. असे हे पिवळी हळद, सोन्याचे दागिने आपण या सणाला आवर्जून वापरा आणि संक्रांतीचा सण आपण अतिशय आनंदात उत्साहात आपण हा सण साजरा करायचा आहे. कारण संक्रांत ही सौभाग्यवतीसाठी ही साठी ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तर स्त्रियांनी हा सण आनंदात, उत्साहात आणि तिळगुळ देऊन आपण हा सण आनंदात आपण साजरा करायचा आहे. तर अशी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.